नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एकनाथ बेलदार ॲग्रिकल्चर चॅनलमध्ये आपण पुन्हा भेटतो आहे अद्रकच्या प्लॉटवरती. ह्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की प्लॉट सगळीकडे बऱ्यापैकी चांगला आहे, पण पाऊस अति होतोय, त्यामुळे काय झालेलं आहे की प्लॉटमध्ये निमॅटोडचे जे काही प्रॉब्लेम आहे, करपा जो काही आहे, त्या पूर्णचा पूर्ण प्लॉट बसायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर अशी जर गंभीर परिस्थिती आपल्या सुद्धा प्लॉटमध्ये असेल तर आपल्याला याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर बघा, काळजीमध्ये तुम्हाला एकच सांगेल का, ह्या plant ला जर आपण उपटून बघितलं तर ह्याला शंभर टक्केपेक्षा जास्त मुळा या ठिकाणी काहीही राहिलेलं नाही आहे, दहा पर्सेंट सुद्धा नाही आहे, म्हणून हे प्लॉट plant या ठिकाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला फंगिसाईड आणि खोडकीडसाठी याची उपाययोजना करणं गरजेचं आहे. खोडकीडसाठी तुम्ही ऑर्गॅनिक पद्धतीचं या ठिकाणी खोडकीडचं कव्हरेज देऊ शकता. सोबतच आपल्याला निमॅटोड कर कंट्रोल करण्यासाठी एक ऑर्गॅनिक पद्धतीचं या ठिकाणी फंगिसाईड यूज करणं गरजेचं आहे. सोबत सोबत तुम्ही फवारणी करू शकता दीड लाख पी पी एम नीम ऑइलची. सोबत सोबत एन पी के तुम्ही त्या स्प्रेमध्ये ॲड करू शकता आणि स्टिकर टाकायला विसरू नका. सिलिकॉन बेस जर स्टिकर असेल तर आपल्याला फायदा या ठिकाणी जास्तीत जास्त होण्याची शक्यता आहे. जर ही माहिती आवडली असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.